मी टीव्हीवर पाहत होते, मुख्यमंत्री एवढे लबाड बोलत होते. एवढा लबाड बोलणारा देशातला पहिला मुख्यमंत्री देवाभाऊ असत. एवढा लबाड बोलतो माणूस. काय बोलले का आम्ही आता सोयाबीनचे केंद्र सुरू करतोय, आत्ता करतो आणि आता आम्ही प्रस्ताव पाठवला म्हणून. म्हटलं भरणे मामाला मी फोन केला, लागला नाही. म्हटलं मामा थोडीशी तर भाषेचा विचार करा ना, तुमचा मुख्यमंत्री म्हणतोय आता प्रस्ताव पाठवला केंद्राला, दहा लाख टन आम्ही सोयाबीन खरेदी करण्याचा प्रस्ताव आता पाठवला. मोदीजीला जाग कधी येईल आणि ते मंजूर कधी भेटन, मग खरेदी कधी सुरू होईल, तेपर्यंत सोयाबीन तर हातून चाललं हो तुमच्या. मनाचं नाही. झेंडा कोणताही लावा, पिवळा लावा, हिरवा लावा, निळा लावा का हिरवा लावा का भगवा लावा, त्याचा आम्हाला काही लेनदेन नाही आहे. रंगाची लढाई नाही आहे. तो झेंडा बनतो ना त्या कापडापासून, आणि कापड जो कापूस बनतो ना तुम्हाला बाप शेतकरी पिकवतं त्याला भाव नाही. झेंड्याला भाव आले, झेंड्याच्या रंगाले भाव आले, पण कापसाले भाव नाही भेटले. हा खरा तर प्रश्न आहे. आणि हा प्रश्न जेथपर्यंत तुमच्या डोक्यात येणार नाही तोपर्यंत आमच्या लढण्यात काही अर्थ नाही आहे. लोक कलम से भी खून करते हैं, लिटण्यानं पण हजारो लोक मरते रे. सोयाबीनचं तेल आयात केलं, मेलो ना. ते जीएमचं बोलावं घेतलं तेल, आम्हाला सोयाबीन जीएमचं बियाणं पेरू देत नाही आणि विदेशातलं सोयाबीनचं जीएमचं बियाणं तेल चालतंय आम्हाला, ते आम्ही खपून घेतोय. तो अमेरिकेवाला ट्रम्प यांच्या छातीवर बसतं आणि हे भाऊ नमाज पडते तुमचे तिकडे, तिथे जाते कुठे तुमची दादागिरी? कागे बटेंगे और कटेंगे. अरे आज मरणारा शेतकरी हा हिंदू नाही तर काय मुसलमान आहे का? तो सगळ्यात जास्त हिंदू आहे आणि तो निवडणुकीच्या वेळेस हिंदू होता, आता फक्त काय शेतकरी झालाय? लाज वाटायला पाहिजे साले तुम्हाला. केंद्रात सत्ता तुमची, राज्यात सत्ता तुमची, आणि मरणारा शेतकरी सुद्धा बहुसंख्येनं हिंदू आहे. रोज मरते बारा ते तेरा, तेरा चौदा मेल्याशिवाय, आत्महत्या केल्याशिवाय या महाराष्ट्रातला दिवस जात नाही आणि तरी सुद्धा आम्ही सोसताय, याचा राग जास्त आहे आम्हाला. का मी सगळं पाहिलं, चौसष्ट हजार कोटी रुपये एकट्या मुंबईला दिले बजेटमधले, चौसष्ट हजार करोड. त्या मुंबईचं स्वतःच बजेट आम्ही पाहिलंय तर तेच मला वाटतं एक लाख कोटीचं आहे. ज्या मुंबईत पहिलेच पैसा आहे, जी देशाची आर्थिक राजधानी आहे, त्या मुंबईला महाराष्ट्राच्या बजेटमधून चोवीस हजार कोटी जातं आणि पुऱ्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाले फक्त पंचवीस हजार कोटी भेटतंय. छत्रबळानं आम्ही जास्त, संख्येने आम्ही जास्त, पण पैसे कमी भेटताय आम्हाला, जास्त कमी, सगळ्यात कमी पैसे आम्हाला भेटताय. शेतकऱ्याची संख्या जास्त, मेहनत जास्त, आवाज जास्त, मतदान जास्त.
आणि आमचा व्यवसाय गुणाकाराचा आहे. एक दाणे टाकले तर हजार दाणे तयार होतंय. नफ्यात तर आम्ही राहिले पाहिजे होते, पण कंपनीवाला नफ्यात राहतोय. तुम्ही मागच्या वेळेस जसं म्हटलं होतं का कर्जमुक्तीच्या वेळेस अजून थोडा अभ्यास बाकी आहे. मला वाटतं आपण सगळे मिळून चार चार पुस्तकं सगळे त्यांना पाठवून देऊ. राहिलेल्या पुस्तकातला अभ्यास कमी झाला असेल तर देवा भाऊ दोन तीन पुस्तक अधिक घेऊन जा, थोडा अधिक अभ्यास करा, पण योग्य वेळ कधी येते ते तर सांगा. आता कोणत्या बामणाला विचारलं पाहिजे ते तरी सांगा, आम्ही आणतोय, युपीतला घेऊन येतोय. म्हणजे कर्जमाफीचा कोरा कोरा म्हणणारा माणूस आज शब्द बोलायला तयार नाही आणि त्याच्यासाठी ही लढाई आहे. हे सगळे गोड बोले लोक ना या सगळ्या शेतकऱ्याचं वाटोळं केलं. मी तर सरकारला दोषी देणार नाही, आमच्यात दोष आहे म्हणून सरकार दोषी आहे. तुम्ही ज्या दिवशी एकत्र व्हाल त्या दिवशी सरकार आम्ही पाहतोय एका दिवशी वट्टीवर आल्याशिवाय राहणार नाही.
अरे जय.